आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
पुसेसावळीसह परिसरात अवैध धंद्यांना अभय कोणाचे, ग्रामस्थांना पडलेला प्रश्न. गेल्या काही वर्षात कमी गुंतवणूक करून जास्त नफा कमावण्याच्या मानसिकतेमुळे अवैध धंद्यांकडे अनेकांचा कल नव्यानं वाढला आहे आणि त्याचाच फायदा घेत शहरात अवैध धंद्यात मोठ्या प्रमाणात वाढ झालेली दिसते आहे. अशा धंद्यांकडे तरुणांचा वाढलेला कल आणि पोलीस विभागाकडून त्याकडे करण्यात येणारे दुर्लक्ष यामुळे अवैध धंद्यांना जणू मोकळे रान मिळालेले आहे आणि त्यामुळे आता पुसेसावळी शहरातील अवैध धंद्यांना पोलिसांनीच ना हरकत दिली की काय, असा प्रश्न नागरिकांमधून उपस्थित केला जातो आहे. शहर आणि परिसरात दहावी बारावी पर्यंत शिक्षण घेतल्यानंतर तरुण कमी गुंतवणुकीचा व्यवसाय म्हणून पानपट्टी व्यवसायाकडे वळत होते. दारू विक्री, गुटखा, जुगार, मटका अशा अवैध धंद्यांकडे त्यांचा कल वळल्याचं दिसून येत आहे. पानटपरीच्या माध्यमातून दहा वर्षात जेवढा पैसा कमावता येणार नाही तेवढा पैसा अवैध धंद्यात केवळ दोन ते तीन वर्षात कमावता येतो असा त्यांचा समज आहे. त्यामुळे अधिक पैसा कमावण्याच्या लालसेने उदरनिर्वाहाचं साधन झाले. मटका, गुटखा, चक्री, जुगार या व्यवसायाला शासनाची परवानगी असल्याप्रमाणे हा मटका उघडपणे खेळला जातो. या व्यवसायात मोठे कमिशन भेटत असल्यामुळे धंदा घेण्यासाठी एजंटांची संख्या दिवसेंदिवस मोठ्या प्रमाणात वाढत चालली आहे. कधीतरी पोलिसांची कारवाई झालीच तर एजंटला सोडून आणण्याची जबाबदारी ही बुकींची असते. पोलीस मटका जुगार खेळणाऱ्यांवर आणि मटका एजंटांवर जुजबी कारवाई नाममात्र करतात, मात्र मटका चालणाऱ्या टपरी जागा मालकावर गुन्हा दाखल करत नाही. त्यामुळे तरुण मुलांना हा धंदा करण्यात पोलिसांची कसलीच भीती राहिलेली नाही. असेच अनेक छोटे मोठे हॉटेल्स, टपऱ्यांमधून हा खेळ चालवला जातो. मात्र या अवैध धंद्यांच्या नादात पैसा मिळवण्यापेक्षा गमावणाऱ्यांची संख्या वाढते आहे. त्यातूनच कर्जबाजारीपणा आणि दा नशेच्या आहारी जाणारे तरुण अनपेक्षितपणे गुन्हेगारीकडे वळत आहेत आणि या अवैध धंद्यांच्या नादी लागून कित्येक तरुण दिवसभर आकडेमोडीच्या गणिताचा अभ्यास करत असतात. या अवैध धंद्यांनी कित्येक कुटुंब उद्ध्वस्त केलेली आहेत, तरी या धंद्यांच्या नादी लागणाऱ्यांची संख्या कमी झालेली नाही. या व्यवसायाबद्दल आरडाओरडा झाल्यास काही दिवसांसाठी हे व्यवसाय छुप्या पद्धतीने चालवण्यात येतात. त्यानंतर मात्र परिस्थिती जैसे थे असते. पुसेसावळी पोलीस दूरक्षेत्राच्या आसपास खुलेआम अवैध व्यवसाय सुरू आहेत, मात्र असे असताना पोलीस ठाण्याकडून त्यांच्यावर कारवाई होत नसल्याचं दिसून येत आहे.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.